नमस्कार मित्रांनो, पहिला स्वागत आहे तुमचं चॅनल मध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अजून एक जे आहे मित्रांनो नवीन जी आर आलेला आहे आणि हा सुधारित जी आर आलेला आहे. म्हणजे बऱ्याच जणांचं महिलांचा असा टेन्शन होतं की नवीन लग्न झालंय, राशन कार्ड मध्ये नाव नाही, ह्या पोस्टाचं खातं चालेल का वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी आणि बऱ्याच जणांची अडचण होती. ही गोष्ट सुधारण्यासाठी आपल्या राज्य सरकारने एक नवीन जी आर काढलेला आहे आणि ह्या जी आर मध्ये ज्या मित्रांनो भरपूर अशा गोष्टी जी कागदपत्रामध्ये त्याच्यामध्ये ज्या मित्रांनो अडचण येत होती, आता ती ज्या मित्रांनो अडचण कमी होणार आहे. कशा प्रकारचा हा जी आर आहे, काय काय सुधारित गोष्टी केलेल्या आहेत, सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबतचा हा जे आहे मित्रांनो जी आर आहे. तुम्ही बघू शकता बारा जुलै दोन हजार चोवीस हा जे आहे मित्रांनो आजचा जी आर आहे. आता शासन निर्णयाला डायरेक्ट हात घालूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्या देण्यात येत आहे. कुटुंबाची व्याख्या. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. कुटुंब या अर्थ पती पत्नी त्यांची अविवाहित मुले आणि मुली. न विवाहित महिलांच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डावर लगेच लागणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावे. आता ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे आपल्या सगळ्यांना माहित असेल की त्यांचं राशन कार्डवरती लगेच नाव लागत नाही. मग अशा वेळी त्यांच्या पतीचं जे आहे मित्रांनो त्या राशन कार्डवरती नाव किंवा उत्पन्नाच्या दाखल्यावरचं नाव हे ग्राह्य धरण्यात येईल. ज्यावेळी आपण फॉर्म भरतो त्यावेळी आपल्या पतीचं नाव आपण तिथं लिहितच असतो, त्यामुळे काळजी करण्याची काही आवश्यकता नाही. त्याच्यानंतर परराज परराज्यात जन्म झालेल्या व सध्या ती महाराष्ट्रात वास्तव्यात असलेल्या त्या महिलेने महाराष्ट्रातील आदिवास असलेल्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील सुद्धा ग्राह्य धरण्यात येईल. आता असं आहे की ज्यांचं परराज्यातील आहेत त्यांचा आता शाळा सोडल्याचा दाखला किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या बाहेरच्या ज्या मित्रांनो राज्यातील असतील आणि ही योजना महाराष्ट्रासाठी आहे, महाराष्ट्रातील महिलांसाठी आहे. त्यामुळं अशासाठी जर परराज्यातील महिला असेल आणि त्यांचं लग्न महाराष्ट्रात झालं असेल तर त्यांच्या नवऱ्याची कागदपत्र ज्या मित्रांनो सर्व प्रकारची इथं ग्राह्य धरली जाणार आहेत. त्याच्यामध्ये मग जन्माचा दाखला असेल, शाळा सोडण्याचा दाखला असेल, आधी आदिवास प्रमाणपत्र असेल किंवा पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल किंवा पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड सुद्धा याच्यामध्ये ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. तर ज्या मित्रांनो मी ह्या आधी सांगितलं होतं की पोस्टातलं खातं चालणार आहे. आता जॉईंट खातं बऱ्याचशा ठिकाणी चालत नाही, त्यामुळे शक्यतो जर तुम्ही जॉईंट खातं तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत असाल तर तिथे तुम्ही अपलोड करू शकता. मात्र ह्या सगळ्या झंझटमध्ये पडण्यापेक्षा जर पर्सनल त्यांच्या नावाचं अकाउंट असेल त्या महिलेचं तर अडचण नाही, पोस्टात सुद्धा एक एका दिवसात ज्या मित्रांनो खातं मिळतं, त्यामुळे काही सुद्धा टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही.
योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावा. आता ज्यावेळी नारी शक्ती ॲप आपण ओपन करतो तिथं लाईव्ह फोटो काढायचा असतो, मात्र आता नुसता ऑफलाईन फोटो किंवा फोटोवरून जरी फोटो काढला तरी सुद्धा आता जो ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, सी एम, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलेचा अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. म्हणजे तुमच्याजवळ अंगणवाडी सेविका असेल, सी एस सी केंद्र असेल, त्याच्यानंतर बालवाडी सेविका असेल, त्याच्यानंतर मदत ही सी आर एफ मदत कक्ष असेल, त्याच्यानंतर आशा सेविका असतील, सेतू सुविधा असतील, जसं सांगितलं की आपले सरकार सेवा केंद्र असेल, यांच्याकडून आता पात्र जे आहे मित्रांनो यांच्याकडून तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकता. केंद्र शासनाने विविध शासकीय योजनेचा लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांमधील P M Kisan, P O G, P O P O H S A N, MNREGA, P M Svanidhi, J S Y, P M V Y असे अन्य तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीवर पात्र ठरत असतील त्यांचा डेटा व माहिती तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर के वाय सी व आधार ऑथेंटिफिकेशन यापूर्वी झाले असलेल्या सदर लाभार्थींनी केवळ ऑफलाईन फॉर्म भरून घेऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. तर ज्या मित्रांनो पीएम किसान योजनेचा वगैरे जरी लाभ घेत असतील तरी सुद्धा ह्या लोकांसाठी त्यासाठी ज्या मित्रांनो पात्र आहेत. गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजन करून त्याचे ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीचे फॉर्म नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावत ॲप पोर्टलवर भरण्यात यावे. म्हणजे जे काही गावातील ग्रामसेवक असतील, तलाठी असतील किंवा ग्रामसेविका असेल किंवा तलाठी, त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका असेल किंवा कृषी सहाय्यक असेल, अशा लोकांनी ह्याचं शिबिर चालू करण्याचा त्यांना ज्या मित्रांनो थोडक्यात आदेश दिलेला आहे. आणि ह्या शिबिरातून हा ज्या मित्रांनो फॉर्म त्यांच्याकडून ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने भरून घेण्यात यावे असे त्यांना निर्देश दिलेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा जी आर होता. भरपूर अशा ह्याच्यामध्ये गोष्टी ज्या मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की नवविवाह ज्यांचं लग्न झालंय त्यांना राशन कार्डवरती नाव लगेच येत नाही, ही गोष्ट त्यांना राज्य सरकारच्या ध्यानात आल्यानंतर त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. पर राज्यातील महिला असेल त्यांच्यासाठी सुद्धा ज्या मित्रांनो कागदपत्रांमध्ये फेरबदल करण्यात आलेला आहे. पोस्टातलं खातं सुद्धा आता ज्या मित्रांनो चालणार आहे. तर अशा प्रकारचा हा ज्या मित्रांनो जी आर होता, अशा प्रकारच्या याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.